परिवर्तनवाद या साधू संतांनी जास्त स्वीकारलाय. याचं एक अगदी सोपं उदाहरण म्हणलं तर जे गुरुचरित्र की ज्या गुरुचरित्राच्या बाबतीत एवढी अवघड नियमावली की हे कोणी वाचावं, वाचू नये, कसं वाचावं, काय पद्धतीने वाचावं, मग हे वाचताना नेमकं तुम्ही काय नियम पाळावे, अशी वेगवेगळी सगळी ही सगळी असताना मग साधारण 80-90, 90-100 वर्षापूर्वी त्याच स्वामी महाराजांनी हेच गुरुचरित्र दासगणू महाराजांच्या हाताने लिहून घ्यावं आणि हे लिहून घेताना यातली सगळी क्लिष्ट नियमावली बाजूला ठेवून टाकावी. पूर्ण सगळी क्लिष्ट नियमावली बाजूला काढून ठेवली आणि हे गुरुचरित्र लिहूनच घेतलं नाही तर या श्री गुरुचरित्र सारामृताचे वाचनाचे अधिकार समाजातल्या सगळ्यांना देऊन टाकले. आणि हे का केलं असावं तर निसंशयपणे माझं मन मला सांगतं की आता आपल्यामध्ये जी काही अधोगती होतीये धर्मामध्ये, जी काही अधोगती होतीये आणि ही अधोगती जर थांबायची असेल तर खऱ्या अर्थाने हे गुरुचरित्र सारामृत हे प्रत्येकाच्या जवळ असणं नितांत गरजेचं, प्रत्येकाच्या जवळ. कारण जसजसा कली प्रबळ होत चालला तस तसं आपण बघतो की भक्ती वाढली का, तर भक्ती वाढली. पण भक्ती वाढली तर भक्ती कशा अर्थाने वाढली, तर भक्ती ही बाजाराच्या रूपाने फुलत चालली. भक्ती ही बाजाराच्या रूपाने फुलत चालली की भक्तीचा बाजार आहे की काही गोष्टी कटू आहेत पण ज्या आपल्याला स्वीकाराव्या लागतील, त्या आपल्याला मान्य कराव्या लागतील, त्याला आपल्याला असं नजरअंदाज करून चालणार नाही. की आज भक्ती अशी सुखाची सहज राहिलेलीच नाही प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि त्याच्यामध्ये युग आहे जाहिरातीचं. मग जाहिराती पाहिल्यानंतर तर आपण अजून आपण मनानेच तिथं काही गोष्टी करता तयार होतो आणि मनानेच आपण काही गोष्टी करायला सुरुवात करतो. मग या सगळ्या काळामध्ये ज्या वेळेला आपल्याला जर यातनं जर व्यवस्थितरित्या बाहेर पडायचं असेल तर या गुरुचरित्र सारामृताची गरज आहे. हे स्वामी महाराजांनी ओळखलं आणि 90-95 वर्षापूर्वी.